फक्त दहाच मिनिटात हा नाश्ता तयार होतो बरं का. या रेसिपीचं नाव मी तुम्हाला पुढे सांगेनच. थंबनेल बघून तुम्हाला असं वाटत असेल की कोणता बरं हा पदार्थ असेल, नाव मी पुढे सांगणारच आहे. तर नमस्कार, मी Deepali, Cook with Deepa and lifestyle तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. आता एक वाटी गव्हाचं पीठ जर तुम्ही घेतलं तर त्याच्यासाठी लागणार आहेत आपल्याला दोन अंडी, आणि याच्यापेक्षा जर तुम्हाला जास्त प्रमाणात हे बनवायचं असेल तर मात्र प्रमाण याच्यापेक्षा दुप्पट घ्यायचं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि त्याच्यासाठी चार अंडी इथं वापरायचे आहेत, पण हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असं आहे. आता बघा, त्याच वाटीने मी इथं घेतलेलं आहे अर्धा ते पाऊण वाटी पाणी, पण पाणी लागेल तसं आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर आता सध्या तरी मी याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आणि हे पहा, विस्करच्या साहाय्याने हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गव्हाचं पीठ आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे त्यामुळं बऱ्याचदा याच्यामध्ये गुठळ्या राहतात, त्या राहू नयेत म्हणून विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे पीठ एकजीव करून फेटून घ्यायचं आहे. आता विस्कर नसेल तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आता बघा, राहिलेलं सगळं पाणी याच्यामध्ये घातलं आणि पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं. अजिबात याच्यामध्ये गुठळ्या वगैरे ठेवायचे नाहीत. आता याच्यामध्ये घातलेलं पाण्याचं प्रमाण थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं, कारण पीठ जाड बारीक कसं आहे त्याच्यावरती याला पाणी लागू शकतं. तर असं बघा, हे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूयात पुढचं साहित्य. तर इथं एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, त्यानंतर अर्धा टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरून. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घालू शकता. शिमला मिरची घातलेली आहे अगदी थोडीशी, आणि त्यानंतर हिरवी मिरची. आता लहान मुलं जर खाणारी असतील तर मग ही मिरची तुम्ही स्किप करू शकता. त्याच्यानंतर किसलेलं गाजर घातलेलं आहे. त्यानंतर घालूयात थोडीशी कोथिंबीर. आता घालूयात अर्धा चमचा गरम मसाला. त्यानंतर काश्मीरी लाल मिरचीची पावडर घातलेली आहे कलरसाठी. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा. गरजेनुसार याच्यामध्ये घालूयात मीठ. आता सगळ्या भाज्या आणि मसाले आपले याच्यामध्ये घालून झालेले आहेत. थोडीशी घालूयात हळद. आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर आता इथं पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल की अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ही रेसिपी कोणतीही ओळखली असेल तर मला कमेंट करून जरूर सांगा. आता गॅसवर एक साईडला मी तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. आता या तव्याला तेलाने पूर्ण असं ग्रीस करून घ्यायचं. तवा म्हणजे चांगला असा गरम झालेला असला पाहिजे. आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि मगच बॅटर तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. ओळखलात का कोणती रेसिपी मी बनवते? तर आज आपण बनवतोय अंड्याचा पराठा. हा पराठा खायला खूप अप्रतिम असा लागतो बरं का, एकदा करून पहा. तर आता बघा, दोन ते तीन पळ्या हे बॅटर मी तव्यावरती असं पसरवून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे.
आणि एकदा का हे बॅटर तव्यावरती आपण पसरवून घेतलं की याच्यावरती झाकण ठेवून याला दोन ते तीन मिनिटं छान खालच्या बाजूने शेकवून घ्यायचं आहे. तर हे बघा, जि जिकडं जाड वाटत होतं तिकडनं थोडंसं मी तवा असा हलवून घेतला आणि एक समान हे बॅटर सगळं तव्यावरती पसरवून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि आता दोन ते तीन मिनिटं छान अशी याला वाफ काढायची, म्हणजे आतलं पीठ जे आहे गव्हाचं आणि भाज्या व्यवस्थित अशा शिजल्या जातात. तर आता हा पराठा परतून घेतलेला आहे. आता खालच्या बाजूने बघा किती छान असा तो शेकवला गेलेला आहे. तसंच आता दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल सोडून द्यायचं आणि हवं तर तुम्ही याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून खालची बाजू छान अशी शेकवून घेऊ शकता. असं दोन ते तीन वेळेला आलटून पालटून हा पराठा छान असा शेकवून घ्यायचा, कारण याच्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत, गव्हाचं पीठ आहे ते व्यवस्थित असं शिजलं गेलं पाहिजेत. आणि छान असा हा पराठा आपल्याला खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा पराठा तयार झालेला आहे. तर असेच बाकीचे सुद्धा मी पराठे तयार करून घेणार आहे. आता एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये साधारणतः ह्या साईजचे चार पराठे बनवून तयार होतात आणि अगदी दहा मिनिटातच हा पराठा बनवून तयार होतो. मुलांच्या टिफिनला जर दिलात तर अगदी मऊसूद असा हा पराठा राहतो बरं का. तुम्ही रेसिपी ही एकदा जरूर करून पहा. आता हा खायचा कशासोबत, तर सॉससोबत खाऊ शकता, मेयोनीज आहे किंवा मग आपली ग्रीन चटणी त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा मग आपल्या ब्रेडमध्ये वगैरे घालूनसुद्धा हा पराठा खूप छान असा खायला लागतो. तर हे पहा किती मऊसूद असा झालेला आहे. तर आजची ही अंडा पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, हाईप करायला मात्र विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.